गणेश मंदिर, पांधन रोड, कन्हान येथे श्री गणेश उत्सव समितीच्या वतीनं तीळ संकट चतुर्थीचे औचित्य साधून 9 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 पर्यंत श्रीमद् भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह आयोजित करण्यात आलाय. या सप्ताहाचा मंगल कलश शोभायात्रा काढून भव्य शुभारंभ करण्यात आलाय. भागवताचार्य सत्येंद्र कृष्ण शास्त्री यांच्या प्रवचनांनी या सप्ताहाला भक्तिमय सुरुवात झाली. गुरुवारी 9 जानेवारी रोजी गणेश मंदिर परिसरातून महिलांनी डोक्यावर मंगल कलश घेऊन भव्य शोभायात्रा केली. शोभायात्रेमध्ये राम दरबार व बजरंगबलीच्या आकर्षक देखाव्यांनी भक्तिमय वातावरण निर्माण केले. रामाच्या वेशभूषेत ऋषी पिंपलखेडे, लक्ष्मणाच्या वेशभूषेमध्ये अक्षय मेश्राम, सीतेच्या वेशभूषेत सिम्मी सिंग आणि हनुमानांच्या वेशभूषेमध्ये हनुमान सोनवाणे यांनी सहभाग घेतला. शोभायात्रेनं राष्ट्रीय महामार्गावरून गांधी चौक, आंबेडकर चौक, तासा चौक, गहू हिवरा चौक, हनुमान नगर या मार्गावर नगर परिक्रमा केली आणि गणेश मंदिर परिसरामध्ये समारोप झालाय. शोभायात्रेदरम्यान शिवशंकर उर्फ चिंटू वाकुडकर मित्रपरिवार आणि परिसरातील भाविकांनी महिलांनी पुष्पवृष्टी करून कोल्ड्रिंक्स, फळे, बिस्किटे व फराळी पाकिटे भेट देत जल्लोषात स्वागत केले. सत्येंद्र कृष्ण शास्त्री यांनी भागवत प्रवचनामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि मोक्ष या विषयावर सखोल असं मार्गदर्शन केलं. प्रवचन दुपारी 3 ते रात्री 7 वाजेपर्यंत चालणार आहे. कार्यक्रमात विशेष आकर्षण म्हणून 16 जानेवारी रोजी दिव्यांग व मतिमंद मुलांचा भव्य ऑर्केस्ट्रा शो आयोजित करण्यात आलेला आहे. 17 जानेवारी रोजी भक्तिमय गीतांवर आधारित नृत्य स्पर्धा होणार आहे, तर 19 जानेवारी रोजी महाप्रसाद वितरणाने या भक्तिमय कार्यक्रमाची सांगता होणार आहे. श्री गणेश उत्सव समितीने नागरिकांना या भक्तिमय वातावरणात जास्तीत जास्त सहभाग घेऊन आनंद लुटण्याचं आवाहन केलं आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.